विधानसभा निवडणुका अगदीच तोंडावर आलेल्या आहेत. म्हणजे बरोबर शंभर दिवसानंतर, अर्थात गणपती उत्सवानंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. दसरा आणि दिवाळी यांच्या दरम्यान विधानसभा निवडणुकांचं मतदान होईल आणि म्हणूनच सर्व राजकीय पक्ष हे आत्तापासूनच कामाला लागलेले आहेत. राजकीय घडामोडी मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. मात्र या निवडणुकीमध्ये जागा वाटप ही खूप मोठी डोकेदुखी ठरणार आहे. महायुतीकडे साधारणतः दोनशे पेक्षा जास्त आमदार आहेत आणि त्यांच्यामुळं त्यांच्याकडे जागा वाटपचा घोळ हा जसा लोकसभेमध्ये झाला तसा तो विधानसभेमध्ये होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडे कमी आमदार आहेत आणि त्यातच शरद पवारांसारखा मुरब्बी नेता त्यांच्याकडे आहे, समजूतदारपणा आहे आणि एकूणच लोकसभेला मिळालेलं यश पाहता त्यांना यशाचं रहस्य उमगलेलं आहे. म्हणजे न भांडता, कुठलाही वाद न घालता जर एकमेकांना सहकार्य केलं तर आपण बऱ्यापैकी जागा जिंकून आणू शकतो. म्हणजे आत्ता शरद पवारांनी सांगितलंय की आपण महाराष्ट्र ताब्यात घेऊया आणि महाराष्ट्र ताब्यात घेण्यासाठी जागा वाटप सुरळीत होणं गरजेचं आहे. जिथे ज्याची ताकद जास्त तिथे त्याला जागा जास्त हा फॉर्म्युला साधारणतः ते अवलंबतील असं दिसतंय. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग आणि मुंबईमध्येही काँग्रेसची ताकद आहे आणि त्याच्यामुळं काँग्रेसला तिथे जागा जास्त मिळतील. कोकण, मुंबई, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये उद्धव सेना ही ही बऱ्यापैकी आहे, तिथे त्यांना चांगल्या जागा मिळतील. शरद पवार पक्षाची ताकद पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि काही प्रमाणात मराठवाड्यामध्येही आहे, त्यामुळे त्यांना तिथे जागा जास्त मिळतील. अर्थातच काँग्रेसला शंभर ते एकशे पाच, उद्धव सेनेला नव्वद ते शंभर आणि शरद पवार यांच्या पक्षाला ऐंशी ते नव्वद अशा जागा मिळण्याची शक्यता आहे. जर अशा प्रकारचं जागा वाटप जर शांततेत झालं, कुठेही गडबड गोंधळ झाला नाही आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी जर या मित्र पक्षांमध्ये झडल्या नाहीत तर नक्कीच यावेळेस महायुतीला चांगल्या प्रकारे यश मिळेल असं सांगितलं जातं.